बघा, एक विमान ए या बिंदूपासून 280 किलोमीटर प्रति तास वेगाने निघाले. हवेचा वेग 40 किलोमीटर प्रति तास आहे. जर ते विमान Aपासून B पर्यंत हवेच्या उलट दिशेने गेले तर त्याला पोहोचण्यास 75 मिनिटे लागतात. तर Aपासून B पर्यंतचे एकूण अंतर किती असा प्रश्न मित्रांनो. अंतर, वेळ, वेग या घटकावर आधारित लक्ष द्या. इथं अंतर बराबर वेळ आणि गुणिला वेग. अंतर विचारलं, हा शब्द असाच, वेळ 75 मिनिटे लागतात असं गणित म्हणते. हे 75 मिनिटं वेळेच्या ठिकाणी मांडत असताना छेदस्थानी 60 लिहायचे. ओके, वेळ मोजण्याचं हे जे एकक आहे तास, 75 मिनिटं अंशस्थानी छेदस्थानी 60 लिहिणे क्रमप्राप्त. ही सूत्रातील क्लुप्ती ध्यानात ठेवा. आता वेग त्या विमानाचा 280 किलोमीटर प्रति तास आहे. मांडत असतानाची काळजी अशी की विमान हवेच्या उलट दिशेने प्रवास करत आहे, म्हणून हा हवेचा वेग आहे इथं दर्शवलेला, तो या विमानाच्या वेगातून वजा करायचा. हवेचा वेग 40. ओके, तो वजा का करायचा सर? तर विमान हवेच्या उलट दिशेने प्रवास करत आहे. विमानाच्या वेगाला हा हवेचा वेग प्रतिरोध अर्थात करणार, विमानाचा वेग मंदावणार, म्हणून या विमानाच्या वेगातून हा हवेचा वेग वजा करायचा. हवेचा वेग विमानाच्या वेगाला प्रतिरोध करत आहे. ओके, लक्षात घ्या. आता हे गणित इकडे घेतो. अंतर बराबर 75 छेदस्थानी 60 गुणिला ही वजाबाकी करा लेकरांनो 240. आता या शून्याला हे शून्य गेलं आणि 6 चूक 40 झाले. अंतर बराबर काय तर हे 75 याला गुणिला 4, 4 पंच 20 सर हातचे आले 2, 4 7 28 आणि 2 30, अर्थात हे अंतर आहे. तर A पासून B पर्यंतचे एकूण अंतर किती मित्रांनो? 300 किलोमीटर. उत्तर पर्याय क्रमांक B मध्ये दर्शवलेला आहे. ओके.